मी Manoj Patil, farmer development officer, Alviron organic. आज आपण शिरगुप्पीमध्ये एका ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी ऊस स्पेशल अल्ट्राकेनचे एक आळवणी आणि दोन ड्रिंचिंग झालेले आहेत. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट वाटला ते. काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
बाबू आंबे.
हा जो ऊसाचा प्लॉट आहे हा कोणाचा आहे?
हा ह्यांचा आहे हो.
बरं बरं. काय नाव मामा?
दसऱ्याने.
बरं बरं. इथं ऊस स्पेशल अल्ट्राकेनचे एक आळवणी आणि दोन स्प्रे फक्त झाल्यात.
हा, एक आळवणी आणि दोन स्प्रे.
ऊस कसा आहे?
ऊस चांगला आहे.
फुटवा चांगला आहे आणि उंची, कांड्याचा, पेऱ्याचं अंतर वगैरे सगळं चांगलं आहे.
हा. सगळं चांगलं.
ओके, जमीन पण चांगली झाली आपण बघायला लागलो.
चांगलं.
तर पहिला ह्या भागामध्ये ॲव्हरेज किती होतं?
30-35 पडत होतं.
30 ॲव्हरेज होतं ह्या भागामध्ये. जोगचं क्षेत्र आहे सगळं आपण बघतोय.
हा.
ओके.
हा.
तर आता जो ऊसाचं कटिंग चालू आहे याचा ॲव्हरेज किती चालू आहे आता?
आता 40-45 पर्यंत पडायला.
एक 10 टनाची ग्रोथ झाली.
हा, ग्रोथ झाला.
ओके, फक्त एक आळवणी आणि दोन स्प्रेमध्ये 10 टनाची ग्रोथ या ठिकाणी झालेली आहे.
दोन स्प्रे झाले. हा.
जरा ऊस किती कांड्या झाल्या मोजून देऊया.
हं.
हां.
एक, दोन, तीन, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29.
मोजून मोठ्या ना. 29-30 कांडी ऊस आहे आणि फक्त 12 महिन्याचा ऊस आहे.
12 महिन्याचा ऊस आहे.
ओके, फक्त 12 महिन्याचा ऊस आहे, 29 कांडी ऊस आहे. तर रिझल्ट कसा वाटला का तुम्हाला?
चांगला वाटला.
समाधानकारक आहे?
हा.
चांगला वाटला?
हा.
बाकी सर्व शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे?
होय, वापरला पाहिजे.
ओके, तर तुम्हाला आलेला अनुभव आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कथन केल्याबद्दल अल्विरॉन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो.
हां.
धन्यवाद.